श्री गजानन महाराजांच्या पालखीचे सोलापुरात ऐतिहासिक आणि भक्तिमय स्वागत, एक अविस्मरणीय सोहळा. सोलापूर, 25 जून 2025. श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे सोलापुरात आगमन होताच संपूर्ण शहर भक्तिरसात अक्षरशः न्हावून निघाले. हा केवळ एक धार्मिक सोहळा नसून सोलापूरकरांच्या एकजुटीचे, आदरातिथ्याचे आणि सामाजिक बांधिलकीचे एक अनुपम उदाहरण ठरला. पालखीच्या स्वागतासाठी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्वतः जातीने हजेरी लावली, महाराजांचे दर्शन घेतले आणि या सोहळ्यात सहभागी होऊन सोलापूरकरांचा उत्साह द्विगुणित केला. याप्रसंगी औशाचे आमदारही उपस्थित होते, ज्यांचा शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. रूपा भवानी मंदिराच्या परिसरात अक्षरशः जनसागर उसळला होता. हजारो भक्त महाराजांच्या दर्शनासाठी आतुरतेने वाट पाहत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा भक्तिभाव डोळ्यांतून ओसंडून वाहत होता. प्रशासनाची चोख व्यवस्था आणि सोलापूरकरांचा सेवाभाव. या सोहळ्याचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रशासनाची अत्यंत चोख आणि प्रभावी व्यवस्था. पालखी मार्गावर गर्दीचे नियोजन, वाहतूक नियंत्रण आणि एकूणच शिस्तबद्धता पाहता प्रशासनाची यंत्रणा किती सक्षम आहे हे स्पष्टपणे दिसून आले. कोणतीही लहानशीही अनुचित घटना न घडता संपूर्ण सोहळा अत्यंत शांततेत आणि शिस्तबद्ध पार पडला. हे प्रशासनाच्या उत्कृष्ट नियोजनाचे द्योतक होते. पोलीस दल, महानगरपालिकेचे कर्मचारी आणि स्वयंसेवक यांनी दिवसभर अहोरात्र काम करून या सोहळ्याला यशस्वी केले. सोलापूरकरांनी आपल्या परंपरेनुसार पाहुण्यांचे, विशेषतः पायी चालत आलेल्या वारकऱ्यांचे मनपूर्वक आदरातिथ्य केले. शहरातील प्रत्येक प्रमुख चौकात आणि रस्त्याच्या दुतर्फा भाविकांनी स्वखुशीने सेवा मंडळे उभारली होती. येथे वारकऱ्यांसाठी पाण्याची बाटली, बिस्किटे, फळे, ग्लुकोज तसेच कोलगेट, साबण यांसारख्या दैनंदिन गरजेच्या वस्तूंचे वाटप करण्यात येत होते. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण या सेवाकार्यात मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. अनेक ठिकाणी भाविकांसाठी थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती, तर काही ठिकाणी अल्पोपहार आणि जेवणही वाटण्यात येत होते. सोलापूरकरांनी दाखवलेली ही आपुलकी, सेवाभाव आणि पाहुणाचाराची भावना खरोखरच कौतुकास्पद होती. वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि कृतज्ञतेचे भाव स्पष्ट दिसत होते. एकतेचे आणि भक्तीचे प्रतीक. श्री गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्त सोलापुरात निर्माण झालेला हा अनुपम सोहळा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नव्हता, तर तो सोलापूरकरांच्या एकजुटीचे, सामाजिक सलोख्याचे आणि भक्तीच्या सामर्थ्याचे प्रतीक होता. कोणताही भेद न करता सर्व सोलापूरकर एकाच छत्राखाली एकत्र आले होते. या सोहळ्याने सोलापूरच्या इतिहासात एक नवा अध्याय लिहिला असून पुढील अनेक वर्षे या ऐतिहासिक स्वागताची आठवण सोलापूरकरांच्या मनात कायम राहील. ही केवळ एक बातमी नसून सोलापूरच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक समृद्धीचे एक बोलके उदाहरण आहे.
भारी काढलं रे सर. फोटो काढेश.
हो, आलो ना मी.
आलो. हो सर का.
असं असं उभा राहा.
व्हिडिओ काढायला व्हिडिओ.
व्हिडिओ काढ करते.